नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी सामाजिक कार्यकर्ता बबलू खोसला. मी जिल्हा रुग्णालय येथे दररोज येत असतो. आता हे जे केस पेपरचं जे ऑनलाईन पद्धत करण्यात आलेली वरतून, हे ऑनलाईन पद्धत अक्षरशः एकदम चुकीची झालेली आहे. याचं कारण असं आहे की इथं गोरगरीब लोकांना इथं ऑनलाईनचं काही कळत नाही. आता इकडे आल्यावर ते इकडचे लोक म्हणतात, तुम्ही आधार कार्ड आणलाय का, मोबाईल आणलेला आहे का? मोबाईल आणला ते ओपीडी घेतात. आता काही काही गरीब लोकांकडे मोबाईल वगैरे काही नसतं. कधी कधी कोण आधार कार्ड विसरून जातं. काही काही लोक लाईनीला लागतात, खिडकीजवळ आले तर ते म्हणतात, तुम्ही ओपीडी आणलं का? ते म्हणतात, ओपीडी कसला पाहिजे? तर म्हणे, तुम्ही आधार कार्ड आणलाय का? त्याने नाही आणलाय. मोबाईल आणलाय का? नाही आणलाय. ते दोन कारण असल्यामुळे त्यांना मग ते केस पेपर देत नाही. आता इतके लांबून गोरगरीब लोक येतात, त्यांना कसल्याही काही माहीत नसल्यामुळे त्यांना नाहक चक्कर होतात. आम्ही आता सिव्हिल सर्जन साहेब, आपला आरएमओ साहेबांसंग आता बोलणं झालंय आमचं की सर, असं असं प्रॉब्लेम, गोरगरिबांना येतात, लाईनीत लागतात, ते खिडकीजवळ त्यांचा नंबर आला तर त्यांच्याकडे आधार कार्ड किंवा मोबाईल नसल्यामुळे त्यांना परत जावं लागतं. आता आम्ही आरएमओ साहेब चर्चा वगैरे करून आता आरएमओ साहेबांना सांगितलेलं आहे की आम्ही ही जी काही व्यवस्था असेल ते एक 8 दिवसामध्ये आम्ही सगळं दुरुस्त करू. 8 दिवसामध्ये याच्यानंतर कसलीही तक्रार येणार नाही, असं त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अगर यांना या 8 दिवसामध्ये अगर इकडची परिस्थिती सुधारली नाही तर सामाजिक कर्ता बबलू खोसला मला परत जिल्हा रुग्णालयाच्या उपोषणाला बसावं लागेल. जय हिंद.
नमस्कार. आता सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मी सर्दी, खोकला आणि इत्यादी विकारासाठी आलो. इथे जी लाईन आहे केस पेपर करता, त्या केस पेपरच्या लाईनमध्ये लोक अर्धा अर्धा तास उभा राहिल्यानंतर त्यांना खिडकीवर सांगितलं जातं की तुम्ही टोकन घेऊन या. आता ही टोकन सिस्टीम जी आहे ती खेड्यापाड्यातल्या गरीब लोकांना कळत नाही. काही जवळ मोबाईल नसतात, म्हणजे निरनिराळ्या प्रकारचे अडचणी उभ्या राहतात. आणि त्यानंतर इथं घेण्यासाठी आल्यानंतर टोकन त्या एक जे लेडीज ठेवलेल्या आहेत त्यांची ज्यांनी हे एवढं हँडल होत नाही. काही वेळेस मोबाईलला रेंज नसते, काही वेळेस म्हणजे निरनिराळ्या कारणानिमित्त उशीर होत चालतो. त्यामुळे इथं भांडणाचे सुद्धा प्रकार उद्भवत आहेत सध्याला. तर हे कशासाठी केलंय आणि हे लोकांच्या फायद्यासाठी करण्याच्या जे लोकांना अजून अडचणीत आणण्यासाठी काय करतायत याची जरा उच्चस्तरीय चौकशी व्हावी असं मी म्हणतो. म्हणजे लोकांना हे लोकांसाठी केलंय की यांच्यासाठी केले, यांची आकडेवारी दाखवण्यासाठी की आम्ही एक 10,000 पेशंट महिन्यात तपासले आणि मग आम्हाला पुरस्कार द्या, आमची पाठ थोपटा, म्हणजे हे यासाठीच आहे हे सगळं चाललंय की काय? म्हणजे लोकांसाठी नसून हे आम जनतेला अडचणीत आणण्यासाठी जास्त वाटतंय सध्याला. ही जी टोकन सिस्टीम जी चालू आहे ती टोकन सिस्टीम बंद करून टाकावी. म्हणजे जी अडचणी येते लोकांना यात, म्हणजे अर्धशिक्षित, काही न शिकलेला समाज, हे बरेच लोक आहेत याच्यामध्ये येणारे. आणि सिव्हिल हॉस्पिटलला येणारे लोक याच कॅटेगरीतले असतात, जे गरीब असतात तेच येतात. यांना मोठे दवाखाने परवडत नाही आणि इथं यांची पिळवणूक होती उलटी, म्हणजे यांना सोयी मिळणार तर दूरच राहिलं, त्यापेक्षा यांची पिळवणूक जास्त होऊ राहिली. तर याच्यावर चौकशी करण्यात यावी आणि हे टोकन वगैरे हे करण्यापेक्षा सुटसुटीत कसं होईल हे पाहण्यात यावे.